मला इंग्रजीची भीती वाटते, मला इंग्रजी ग्रामरची भीती वाटते. मी अनेक दिवसापासून इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु का माहिती नाही, परंतु इंग्रजी काही मला जमतच नाहीये. सो बऱ्याच जणांचे फोन कॉल्स पण येतात की इंग्रजी न येण्याचं कारण काय असेल, मला इंग्रजी जमत नाही, परंतु इंग्रजी न जमण्याचं पण नेमकं काय कारण असेल तेच मला समजत नाही. सो असा अनेक जणांना प्रश्न पडलेला असतो की इंग्रजी मला का जमत नाही. इंग्रजी न जमण्याची छोटी मोठी अनेक कारणं आहेत, परंतु या कारणातलं एक मोठं कारण, सर्वात मोठं कारण म्हणू शकता तुम्ही, इंग्रजी न येण्याचं सगळ्यात मोठं कारण कोणतं असेल ते कारण मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर त्या कारणावरचा उपाय पण सांगणार आहे. नुसतं कारण नाही सांगणार आहे तर उपाय पण सांगणार आहे. सर्वात मोठं कारण बघत असताना आपण एक दोन लहान मोठे कारण पण पाहणार आहोत, पण सर्वात मोठं कारण हे तुम्हाला समजून घ्यायचंच आहे आणि त्याच्यावरचा जो मी उपाय सांगते आहे तो उपाय पण तुम्हाला मी अगदी वेगळ्या पद्धतीनं सांगणार आहे. आणि हा उपाय जर तुम्हाला समजला तर समजा की तुम्हाला 80% इंग्रजी आलं. 80% इंग्रजी जर तुम्हाला शिकायचं असेल तर हे कारण आणि याच्यावरचा उपाय आपल्याला व्यवस्थित पाहावा लागेल. व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याचं कारण व्यवस्थितरित्या समजेल आणि त्याच्यावरचा उपाय पण. चला तर मग मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8 9 10. तर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत हे एक सर्वात मोठं कारण आणि या कारणावरचा उपाय. सो बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की इंग्रजी ग्रामर अवघड आहे, त्यामुळे मला इंग्रजी जमत नाही, मला ते समजतच नाही, की ग्रामरच समजत नाही, त्यामुळे मग त्याच्यातलं काय करावं. मला कोणीतरी सांगितलं की टेन्सची सूत्र पाठ करा, मी टेन्सची सूत्र पाठ केली, पण तरी पण मला ग्रामर किंवा मला हे इंग्रजी जमतच नाहीये, थोडं थोडं येतं पण व्यवस्थित काही मला येत नाही. तर काय बरं असेल याच्या मागचं खरं कारण की आपल्याला इंग्रजी जमत नाही? मग केवळ आपल्याला व्हर्ब येत नाही किंवा इंग्रजीचं ग्रामर येत नाही किंवा इंग्रजी वाचता येत नाही म्हणून सगळं इंग्रजी येत नसतं का? तर विद्यार्थी मित्रांनो, असं काहीही नाहीये. इंग्रजी न येण्याची अनेक छोटी मोठी कारणं असतात. एक कारण सगळ्यात मोठं आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत, त्यापूर्वी एक दोन छोटे कारणं सांगते. तर एक महत्त्वाचं कारण असतं की आपल्याला असं वाटतं की इंग्रजी वाचन हे आपल्याला बऱ्यापैकी येतं, पण इंग्रजी वाचन आपल्याला व्यवस्थित येत नसतं हे आपण मान्य करत नाही, हे महत्त्वाचं कारण. म्हणजे येतंय असं वाटतं पण आपण ते फुल्ली मान्य करत नाही की मला इंग्रजी खरंच वाचता येत नाही. म्हणजे वरवर येत असतं थोडंफार, परंतु पूर्णतः मोठे शब्द फ्लुएंटली कुठं पॉज घेऊन वाचायला पाहिजे म्हणजे अर्थ आपल्याला व्यवस्थित समजेल, हे एक रिझन. त्यानंतर दुसरं एक रिझन असतं ते म्हणजे शब्दसाठा कमी असतो, त्यामुळे शब्द पाठांतराची सवय नसते किंवा शब्दांचे अर्थ वेगळ्या मेथडने सुद्धा ते करण्याची तयारी नसते, हे एक कारण. त्यानंतर मेहनत करण्याची तयारी नसते. जसं की पहा, आपले व्हिडिओ 20 ते 30 मिनिटाचे असतात, तर 30 मिनिटाचे सुद्धा व्हिडिओ पाहावेसे नाही वाटत. सो हे एक रिझन आहे, म्हणजे तुम्हाला मेहनत नाही करा वाटत. शॉर्ट कसं एका मिनिटाचे असतात ते भरभर पाहायला जातात. रील्स कितीही पाहत बसाल तुम्ही, अर्धा तास एक तास पाहत बसाल, पण अर्ध्या तासाचा व्हिडिओ नको वाटतो. म्हणजे मेहनत हे एक त्यामागचं कारण आहे. सो स्टुडंट, यासारख्या कारणांसहित एक महत्त्वाचं मोठं कारण मी सांगणार आहे आणि त्याची एक इंटरेस्टिंग मेथड सांगणार आहे, त्यावरचा उपाय कोणता आहे ते. याच्यामध्ये आपण तीन वेगवेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आणि खूप इंटरेस्टिंग पद्धतीनं आपण ते शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता पहा स्टुडंट, आतापर्यंत आपण काय पाहिलं, आज आपल्याला काय शिकायचं आहे, तर एक तर आपल्याला इंग्रजी न येण्याचे काही छोटी कारणं आपण आत्ताच पाहिली, ती तुम्ही पाहिली नसतील, स्किप केला असेल व्हिडिओ तर पुन्हा पहा, व्हिडिओ पुन्हा बॅक जा आणि पाहू शकता. दुसरं आपल्याला पाहायचे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा पाहायच्या आणि सगळ्यात मोठं कारण इंग्रजी न येण्याचं सर्वात मोठं कारण, ओके, न येण्याचं सर्वात मोठं कारण आणि त्यावरचा भन्नाट असा उपाय. ओके, उपाय मात्र भन्नाट असणार आहे. सर्वात मोठं कारण आणि त्यावरचा भन्नाट असा उपाय. तुम्ही या उपाय जो मी सांगणार आहे आणि ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे तो तुमच्यासाठी अतिशय नवलाईचा असणार आहे, अतिशय नवलाईचा. तर पहा, अशा प्रकारचं हे कोणतं मजेदार म्हणा, नवलाईचं म्हणा, आश्चर्यकारक म्हणा असा उपाय आहे. बघा, एक वाक्य नीट ऐका. जर ती लता नसेल, जर ती लता नसेल तर इंग्रजी येणारच नाही. काय बरं अर्थ होतो या वाक्याचा? जर ती लता नसेल तर इंग्रजी येणारच नाही. लक्षात ठेवा हे वाक्य, जर ती लता नसेल तर इंग्रजी येणार नाही. काय होतो याचा अर्थ बघूया आणि मग आपल्याला कळेल की आपल्याला इंग्रजी न येण्याचं मोठं कारण काय आहे. सो बघा, इथं ज्या काही वाक्य लिहिलेले आहेत मी बोर्डवर, तर हे वाक्य वाचूया. मी पुस्तक वाचते. दुसरं आहे तुम्ही पुस्तक वाचता. तिसरं आहे त्याने टीव्ही पाहिला, तो टीव्ही पाहत होता. तो टीव्ही पाहत होता, त्याची पाहण्याची ऍक्शन चालू होती. मी व्हिडिओ पाहत असेल, मी वाक्य लिहीन. बोलीभाषा मराठी जी आहे ती खूप वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वापरत असतो, आहे ना. सो आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे आणि इथे तुम्हाला त, ता, ती, तो, त, ता, ती, तो किंवा ता, त अशा प्रकारचे तचे शब्द दिसतील. ओके, आता एक चांगलं असं प्रकारचं वाक्य गुंफवण्यासाठी मी हे असं लिहिलेलं आहे की जर ती लता नसेल, हे लक्षात ठेवण्यासाठी, पण इथे ती म्हणजे ही तची भाषा आहे, तर हे तची भाषा दिसेल. म्हणजे काय बघा की आपण जेव्हा एखादं काम नियमितपणे पुन्हा पुन्हा करत राहतो, मी उठते, मी बसते, मी झोपते, मी खाते, मी शाळेला जाते, है ना, मी ट्युशनला जाते, मी घरी वापस येते, मी टीव्ही पाहते, मी आईला मदत करते. सो हे सगळं काय आहे, तो, ती, ते. आता मीच्या ऐवजी आपण कर्ता वेगळा वापरला, आम्ही म्हटलं की तो, ता, ती असे वेगळे वेगळे शब्द येतात, है ना. जसं की आम्ही पुस्तक वाचतो, त्याच्याऐवजी तो येतो, म्हणजे तची कोणती पण भाषा तुम्हाला इथे येऊ शकते. आता हे जर तुम्ही पाहिलं तर त्याने टीव्ही पाहिला आणि तो टीव्ही पाहत होता. ओके, सो इथं आले लता, ठीक आहे. शेवटी ल किंवा शेवटी त ची कोणती पण भाषा येईल. सो होता, होती, होते यासारखे शब्द येतील, म्हणून ल त न लिहिता ता घेतलेला आहे, कारण आपल्याला एक लक्षात ठेवण्यासाठी एक वाक्य बनवायचं होतं मला. सो ते बनवण्यासाठी जर ती लता नसेल, ही मी ट्रिक इथं बनवलेली आहे. सो आता आपल्याला हे लक्षात ठेवायचंय की हे कळत नाही आपल्याला, हे कळत नाही म्हणून आपल्याला इंग्रजी न जमण्याचं ते एक रिझन आहे. जसं आपण ही छोटी मोठी कारणं पाहिली तर त्यातलंच हे एक कारण आहे की आपल्याला हे समजतच नाही. सो हे समजून घेऊया आपण या वाक्याच्या मदतीनं. त्यानंतर बघा असेल लिहीन. ओके, असेल, असेल मधलं अ से, सेल एवढंच घेतलेलं आहे मी. असेल किंवा आपण वाक्य हेच वाक्य असंही म्हणतो, मी व्हिडिओ पाहत असेल किंवा मी टीव्ही पाहत असेन, असेन म्हणजे शेवटी न सुद्धा येऊ शकतं याच्यामध्ये.
आपण न सुद्धा वापरतो जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला नंतर करायची असेल, आपण नंतर करणार असू तर आपण असेल, करेन, उठेन, बसेन असं म्हणतो आपण. सो मी उद्या लवकर उठेन, मला लवकर उद्या उठायचं आहे. सो उद्या उठायचं आहे, आहे जरी म्हणलं तरी उद्या उठायचं असतं. सो अशा प्रकारचे शब्दप्रयोग जे आहेत ते येतात. जसं की मग सेल किंवा न शेवटी येतं. मी करेन, मी उठेन, मी बसेन, याच्यामध्ये न शेवटी येतो. ओके, म्हणजे एकतर हा न शेवटी आलेला असेल किंवा असेल, करेल, बसेल याच्यामधला सेल असा शब्द आलेला असेल. म्हणून आपण शब्दरचना काय केलेली आहे की जर ती लता नसेल. मग आता हे कसं ओळखायचं आहे, काय आहे हे, हे जर ती लता नसेल हा काय प्रकार आहे? तर स्टुडंट्स, इंग्रजी न जमण्याचं हे एक कारण असतं. बरेचसे विद्यार्थी टेन्सचा अभ्यास करतात, परंतु त्यांना ॲक्च्युअल टेन्स कुठे वापरावा आणि नेमकं कोणतं टेन्सचं सूत्र घ्यावं आणि कोणतं वाक्य लिहावं हे समजत नाही. आणि ते न समजण्याचं कारण असतं हे, म्हणजे त्यांना यातला वाक्याचा प्रकारच समजत नाही, टेन्स कोणता आहे तेच कळत नाही. तर आता लक्षात घ्या, जर हे शब्द आले, आता हे एवढे सगळे शब्द जर मी सांगितले, इथं पण पाहिला, पाहिले, ल, ला, ली, ले असे सगळे शब्द येतात. सो एवढे शब्द एकत्रित पाठ करायचे म्हटलं तर अवघड जातो. त्यासाठी हा एकच वाक्य पाठ करा, जर ती लता नसेल तर. मग आता तची भाषा जर आलेली असेल तर तो तुमचा असणार आहे वर्तमान काळ. ओके, तो वर्तमान काळ असेल म्हणजेच तो तुमचा प्रेझेंट टेन्स असेल. समजा ल किंवा ता, होता, होती, होते, आणि त्याने पाहिले, केले, बसले, उठले, ले, ल, ला, ली यासारखा शब्द जर आला तर समजायचं की तो भूतकाळ असेल. ओके, भूतकाळ असेल. तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला हे सगळं येतंय, पण आता ज्या मेथडनी आपण हे पाहणार आहोत आणि ज्या मेथडनी हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे त्यातून तुम्हाला समजणार आहे की इंग्रजी न येण्याचं मोठं कारण कोणतं असतं. आता बघा, मग न किंवा से ल असे शब्द केव्हा येतात तर एखादी गोष्ट तुमची भविष्य काळात असेल, तुम्हाला जर नंतर एखादी गोष्ट करायची असेल तर त्यावेळेस म्हणजेच फ्युचर टेन्समध्ये. सो बघा, हे सगळे टेन्स आहेत, पण मी जर तुम्हाला म्हटलं असतं की ह्या टेन्सचा प्रकार ओळखा, ह्या टेन्सचा ओळखा, ह्या टेन्सचा ओळखा, तर ते अवघड जातो. मग 12 प्रकार असतात, त्या 12तला कोणता टेन्सचा प्रकार आहे हे सांगणं किंवा हे समजणं हे कठीण जातं. तर ते कसं ओळखायचंय आपण पहिले तर ओळखता आलं पाहिजे. बघा लक्षात घ्या, खूप सारे विद्यार्थी म्हणतात मॅडम टेन्सचे 12 सूत्र पाठ आहेत, स्ट्रक्चर येतात, सगळं येतं, पण इंग्रजीत वाक्य बनवताच येत नाही.
आता का येत नाही? कारण आपल्याला महत्वाची गोष्ट त्याच्या मागचं मेन रिझनच कळलेलं नसतं. तर तेच आपण इथे समजून घेत आहोत. तर आता हे तुम्हाला समजलं असेल की जर ती लता नसेल तर इंग्रजी येणं कठीण आहे. सो त्यासाठी लता नसेल म्हणजे काय, तर त म्हणजे वर्तमान काळ, ल किंवा होता होती होते असेल तर भूतकाळ, असेल करेन नसेल असे शब्दप्रयोग आले म्हणजेच नसेल शॉर्ट फॉर्म तर भविष्यकाळ असेल. आता हे काळ ओळखल्याच्या नंतर आपल्याला पुढची स्टेप पाहायची आहे जी असणार आहे इंग्रजीमधलं इंग्रजी न जमण्याचं सर्वात मोठं कारण आणि त्याच्यावरचा उपाय लागलीच पाहणार आहोत. Just take a screenshot of this. याचा एक स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुम्हाला समजेल की ही कोणती भाषा आहे. आता पहा, तुम्हाला तीन ज्या भाषा लिहिलेल्या आहेत, जर ती लता नसेल, ओके, जर ती लता नसेल, प्रेझेंट पास्ट फ्युचर, आपल्याला हे ओळखताच येत नाही. मग नाहीच ओळखता आलं तर आपल्याला कोणतंच वाक्य जमणार नाही, म्हणजे आपल्याला टेन्सचे 12 सूत्र पाठ करूनही फायदाच होणार नाही. सो इंग्रजी न जमण्याचं बेसिक रिझन जर कोणतं असेल स्टुडंट्स, बेसिक रिझन तर ते हे आहे. मुळात विद्यार्थ्यांना इंग्रजीमधला प्रेझेंट पास्ट फ्युचर हेच समजत नाही. प्रेझेंटमध्ये कोणते क्रियापद घ्यायला हवेत, कोणते हेल्पिंग वर्ब घ्यायला हवेत हे त्यांना समजत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना इंग्रजी येत नाही. सो बेस आहे तो म्हणजे हे ओळखणे आणि त्याच्यानंतर तिथे त्याचा तो तो नियम, तो तो हेल्पिंग वर्ब ते लागू करणे. मग तुमचे ते स्ट्रक्चर जे तुम्ही पाठ केलेले आहेत ते तुम्हाला इथे लागू करता येतात. पण त्यासाठी बेस कोणता असेल तर तो आहे हा, की तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे पहिले. हे जर आणि जर ओळखता आलं तरच तुम्हाला इंग्रजी जमणार आहे. इंग्रजी न जमण्याचं सगळ्यात मोठं जर रिझन कोणतं असेल तर ते हे आहे. मग आता हे कसं ओळखायचं अजून सोप्या पद्धतीनं तेही मी सांगणारच आहे. तर बघा, आता त जर ती लता नसेल याच्यावरून तर आपण ओळखूच शकणार आहोत. इथं तुम्हाला शेवटी शब्द त दिसेल, इथं तुम्हाला त आहे दिसेल. ओके, आता एक गोष्ट अजून लक्षात घ्यायची आहे, आहेवरून तुम्ही प्रेझेंट टेन्स ओळखू शकता. ठीक आहे, सो याच्यावरून आपण आहेवरून प्रेझेंट टेन्स ओळखत असतो. होता शब्द असेल तर तो पास्ट टेन्स असतो. ओके, सो लता मधला ता आहे, याच्यामध्ये होता, आणि फ्युचर जर असेल तर हा सेल, असेल, करेन अशा प्रकारचे वाक्यात तुम्हाला शब्द दिसतात शेवटी आणि त्याच्यावरून आपण पहिले तर ओळखून घ्या की तो प्रेझेंट आहे, पास्ट आहे का फ्युचर आहे. त्यासाठी तची भाषा आहे का लताची भाषा आहे का नसेलची भाषा आहे हे शोधा. हे मोठं रिझन आहे. हे ओळखता आलं की उपाय सांगते मी तुम्हाला. तर आता इथं त आहे, इथं त आहे आहे म्हणजेच इथं हा प्रेझेंट टेन्स आहे. इथं मी वाचत आहे, मी पुस्तक वाचले आहे, इथं वाचले आहे पण इथं आहे आहे. सो वाचले आहे म्हणजे ते पुस्तक वाचून पूर्ण झालेलं आहे, ऍक्शन पूर्ण झालेली असते परंतु नुकतीच पूर्ण झालेली असते. त्यानंतर मी पुस्तक वाचत आले आहे. आता आपण जनरली बोलत असताना मी पुस्तक वाचत आहे, मी 2 तासापासून पुस्तक वाचायले असं आपण म्हणतो. याचाच अर्थ काय असतो की ती पुस्तक वाचण्याची क्रिया 2 तासापासून, सकाळपासून, 1 घंट्यापासून चालू आहे. म्हणजे एखादी कृती चालू आहे काहीतरी विशिष्ट वेळेपासून, हे आपल्याला कळतं. सो आले हा शब्द बऱ्याच वेळेला आपण बोलीभाषेमध्ये वापरत नाही. सो मी इथं कंसामध्ये लिहिते कारण हा आपण बोलीभाषेत वापरत नाही, पण तो असतो, तर त्यामध्ये तो असतो. सो यावरून आता तुम्हाला कळालं असेल की हे सगळे जे आहेत ते प्रेझेंट टेन्सचे वाक्य आहेत. हे जर तुम्ही पाहिले तर इथं ल आहे, त्यानंतर त होता आहे, होता होती होते आहे, ल आहे आणि होता होती होते आहे, म्हणजे लता आहे. लता आहे म्हणजे हा टेन्स कोणता असणार आहे, या चारही वाक्यांमध्ये पास्ट टेन्स असणार आहे, कारण याच्यामध्ये ल आहे, याच्यामध्ये होता होती होते पैकी शब्द आहे, याच्यामध्ये ल आणि होते दोन्ही पण आहे, याच्यामध्ये पण ल आणि होते दोन्ही पण आहे. म्हणजे कोणतीही एक कंडिशन सुद्धा लागू होऊ शकते किंवा दोन्हीही कंडिशन त्याच्यामध्ये असू शकतात, त्यावरून तुम्हाला ही भाषा ओळखता येते. आता हे अप्लाय कसं करायचं याचा उपाय बघूया. आता पहा स्टुडंट, इंग्रजी न येण्याचं सर्वात मोठं कारण तुम्हाला समजलं आहे, पण आता याच्यावरचा उपाय नेमका काय आहे. आता इथपर्यंत तुम्हाला समजलं की तुम्ही या 3 प्रकारच्या भाषेवरून ते ओळखून घेतलं की तुम्हाला इंग्रजी काय येत नाही, ह्या 3 भाषा पाहायच्या आहेत. हे पाहणं झाल्याच्या नंतर हा उपाय अप्लाय करायचा आहे. तर हा उपाय म्हणजे काय, तुम्हाला हे पाठच असतो. मी तुम्हाला जस्ट बोर्डवर तुम्हाला 4 एक्झाम्पल दाखवले आहेत, पण तुम्हाला 12च्या 12 टेन्सचे सूत्र पाठ असतात, नसतील तर आपला ही जी सिरीज आहे आपली संपूर्ण बेसिक इंग्लिश शिका फक्त 15 दिवसात, या सिरीजमधले आतापर्यंत आपले 8 व्हिडिओ झालेले आहेत. त्याच्यामध्ये टेन्सचे व्हिडिओ मी टाकलेला आहेच अगदी इन डिटेल. यातले सगळी सिरीज तुम्ही बेसिक पासून पहा, तुमची एकही चूक होणार नाही. हे जे मी इथं बेसिक लिहून दाखवलेलं आहे की प्रेझेंटमध्ये ॲम is R किंवा have has घ्यावं लागतं वगैरे, हे जे आहे लिहून दिलेलं ते पण त्याच्यामध्ये इन डिटेल घेतलेलं आहे. सो तुम्हाला बेसिक येत नसेल तर ते व्हिडिओ या सिरीजमधले जरूर यूट्यूबवर टाका नाव संपूर्ण बेसिक इंग्लिश शिका फक्त 15 दिवसात आणि आपल्या चॅनलचं नाव टाका easy English grammar for 8 9 10. तुम्हाला ती सिरीज पूर्ण प्लेलिस्ट सहित पाहता येईल.
सो बघा, आता हे कसं अप्लाय करायचं आहे. सो मी पुस्तक वाचते, सब्जेक्ट हे तर स्ट्रक्चर दिलेले आहे, या स्ट्रक्चरनुसार आपल्याला अप्लाय करायचं आहे. आपल्याला एकदा ओळखता आलं की वाचते म्हणजे ह्याच्यामधली जी ऍक्शन आहे तर ती आपण पुन्हा पुन्हा करत असतो. सो ही आपलं डेली रुटीनचं काम आहे. सो त्यावेळेस आपल्याला हे पहिलं स्ट्रक्चर वापरायचं आहे. यस म्हणजे सब्जेक्ट, तर मीचं रूपांतर आपण इथे आय मध्ये करणार आहोत, कारण मी म्हणजे I. So आता वाचणे, वाचण्यासाठी रीड, I read. पुस्तक 1 2 3 मोजता येतं, वस्तू 1 2 3 मोजता येत असतील तर अ शब्द लावावा लागतो नाउनच्या अगोदर, तर इथं येईल I read a book. आता प्रेझेंट कंटिन्युअस आपल्याला बघा कसा येतो, मी पुस्तक वाचत आहे. आता इथं तो आहे, तो आहे जेव्हा येतं तेव्हा तो कंटिन्युअस असतो, म्हणजे त्याची ऍक्शन चालू आहे. सो तो आहे म्हणून आपल्याला इथं कंटिन्युअसचं सूत्र म्हणजे हे 2 नंबरचं सूत्र अप्लाय करावं लागतं. त्यासाठी आपण घेणार आय, आयच्या पुढे ह्या तिन्हीपैकी ॲम येतं म्हणून I am. वाचण्यासाठी आता आपल्याला पुस्तक, सॉरी, वाचण्यासाठी रीड शब्द घ्यावा लागेल. V4 दिलेला आहे, इथे V4 म्हणजे वर्बला ING लावायचं असतं. सो इथे घेणार आहोत आपण reading, I am reading a book. या पद्धतीने आपलं वाक्य तयार होईल. मी पुस्तक वाचले आहे. आता इथं ल आहे, आहे आहे, पण आहे म्हणजे काय, हा प्रेझेंट टेन्स आहे आणि ल आहे म्हणजे तो परफेक्ट आहे, म्हणजे एखादी गोष्ट करून पूर्ण झालेली आहे. सो आता हे परफेक्टचं सूत्र आपल्याला वापरायचंय. I subject आहे, आयच्या पुढे have has मधलं हॅव येतं, सो I have. आणि वाचले, आता वाचलेसाठी आपल्याला मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचंय. हा V3 form आहे, लक्षात घ्या. आता V3 form म्हणजे काय, तर कुठलंही जे क्रियापद असतं त्याचे 5 फॉर्म असतात, लक्षात घ्या. जसं की सपोज आपण एक रेग्युलर फॉर्म घेऊया, फॉर एक्झाम्पल वॉक, त्याचा सेकंड फॉर्म ईडी लागून होतो वॉक्ड, तिसराही फॉर्म ईडी लागून होतो, चौथा फॉर्म म्हणजे पहिला जो फॉर्म आहे त्याला ING लागतो, आणि पाचवा फॉर्म म्हणजे पहिला फॉर्म घ्यायचा आणि त्याला एस किंवा ES लावायचं. याला म्हणतो आपण V1, V2, V3, V4 आणि V5. ही असतात क्रियापदांची 5 महत्वाची रूपं, जी की आपल्याला इथं तिसऱ्या प्रकारामध्ये तिसरं रूप घ्यावं लागतं V3, जे आपण इथं लिहिलेलं आहे. सो आता रीडचा V3 सेमच दिसतं स्पेलिंग, वाचताना रेड वाचायचं. So I have read a book.
आता तुम्हाला जर हे डिटेलमध्ये येत नसेल, सपोज तुम्हाला टेन्सच येत नसेल, तुम्ही बिगिनर्स आहात, तुम्हाला टेन्स येतच नसेल, तर मग मात्र तुम्ही टेन्सचा व्हिडिओ पहा. आपला तिसरा किंवा चौथ्या दिवसाचा व्हिडिओ आपला आहे तो टेन्सवर आहे आणि इन डिटेल प्रत्येक प्रत्येक मराठी रूल आणि मराठी नियम, मराठीमध्येच वाक्य आणि त्याचं इंग्रजीमध्ये भाषांतर सगळ्या पद्धतीनं व्यवस्थित चार प्रकारच्या वाक्यांसहित शिकवलेलं आहे. सो मी पुस्तक वाचत आले आहे म्हणजे ऍक्शन परफेक्ट पण आहे, म्हणजे थोडी पूर्ण आहे आणि थोडी अजून चालू आहे. मग त्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं I have, यापुढे बीन शब्द घ्यायचा आहे, जसं स्ट्रक्चर मध्ये सांगितलेलं आहे I have been आणि V4 घ्यायचे, reading a book. Very simple, very simple. आता इथं आणि ह्याच्यामध्ये फरक काय असतो? सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, हा पास्ट टेन्स आहे. आता इथं पास्ट टेन्स आहे तर पास्ट टेन्सच्या स्ट्रक्चरमध्ये V1 च्या ऐवजी आपल्याला फक्त घ्यावं लागतं V2, V2 plus O. So हे आपलं पास्टचं सूत्र होईल. आता इथं तो होते, तो होते म्हणजे कंटिन्युअस. सो तो होते कंटिन्युअस घेत असताना बघा इथं आपण एम is R घेतले, या एम is आरच्या ऐवजी आपल्याला ह्याच्यामध्ये वॉज वर घ्यावं लागतं. परफेक्ट मध्ये आपल्याला हा हॅड घ्यावा लागतो. इथं have has आहे, याच्या ऐवजी फक्त आपल्याला हॅड घ्यावं लागतं, राईट. त्या अशा पद्धतीनं फक्त फरक काय होतात ते लक्षात घ्यायचं आहे. हॅडच्या पुढे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप घ्यावं लागतं, राईटचं तिसरं रूप रिटन येतं, सो रिटन लिहावं लागेल आपल्याला. आणि या चौथ्या ऍक्शन मध्ये सुद्धा राईट शब्द येईल, WRITE, right म्हणजे लिहिणे, राईटचा सेकंड फॉर्म येतो रोट. ओके, सो याचे तीन फॉर्म असे येतील, राईट, रोट आणि रिटन, हे त्याचे तीन फॉर्म आहेत, TTEN. Okay, write, wrote, written. चला बरं, हे चारही वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये टाका फास्ट. व्हिडिओ पॉज करू शकता आणि चारही वाक्य पटकन कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. पहा स्टुडंट, चेक करा तुमची उत्तरं. हे दोन उत्तर मी लिहून दाखवलेत, चार वाक्य करायला सांगितले होते, दोनचे उत्तर पहा आणि हे दोनचे उत्तर मात्र मला कमेंट बॉक्समध्येच पाठवायचे आहेत. तर त्यानंतर बघा, हा असेल आपला फ्युचर टेन्स. कशावरून ओळखला आपण? कारण ल आलेला आहे, असेल आलेला आहे. बघा, असेल ओके, मी काम केलेले असेल किंवा मी काम केलेले असेन, न सुद्धा आपण म्हणू शकतो, असेल असंही आपण बोली भाषेमध्ये म्हणत असतो. सो सेल शब्द आलेला आहे, जसा इथं न सेल, जसा इथं न आलेला आहे फक्त, किंवा असेल मधला हा सेल शब्द घेतलेला आहे आपण लक्षात ठेवायला, तर हा असणार आहे फ्युचर टेन्स. मग आता फ्युचर टेन्सची सूत्र वापरायची आहेत आपल्याला, will, will be continuous मध्ये आणि फ्युचर मध्ये will have. So त्याप्रमाणे मी इथं लिहिलेलं आहे, विल किंवा शाल वापरू शकता. जनरली शालचा उपयोग कमी झालेला आहे बोली भाषेत, तर आपण शाल वापरत सुद्धा नाही. सो आईल असा शब्द वापरत असतो आपण. सो will शाल कोणताही वापरा तुम्ही, चालेल. आता मी काम करत असेल तर असेल म्हणजे काम करण्याची ऍक्शन चालू असेल, तर बघा चालू जर ऍक्शन असेल तर त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे क्रियापद वापरावं लागतं. चला कमेंट बॉक्समध्ये हे क्रियापद वापरा आणि कंटिन्युअस जे आपलं स्ट्रक्चर आहे V4 वापरावं लागेल आपल्याला, ते वापरून तुम्ही मला हे वाक्य कमेंटमध्ये टाका. मी काम केलेले असेल, ले आणि असेन, सो काम पूर्ण झालेलं आहे. सो पूर्ण झालेलं आहे म्हणून I will have आणि वर्कचा थर्ड फॉर्म वापरलेला आहे, तिसरं रूप V3. त्यानंतर इथे आपल्याला will have वापरावं लागतं, जे आपण इथे will have लिहिलेलं आहे. सो will have, त्यापुढे बिन शब्द घ्यायला लागतोच लागतो, त्याच्यानंतर आपल्याला V4 form घ्यावा लागतो. या पद्धतीनं बघा, आपण या पद्धतीनं आपल्याला जो भाग पाठ आहे, इंग्रजी न येण्याचं जे कारण आहे ते हे बेसिक कारण आहे. पहिले तर टेन्स ओळखायला शिका, वाक्यांमध्ये तो कसा येतो त्याच्यावरून आपण टेन्स अप्लाय कसा करणार हे पाहायचं आहे आणि मग त्यानुसार एक एक टेन्स वापरायचा आहे. आता टेन्स वापरत असताना सुद्धा बघा, एम is R जेव्हा असेल वाक्यामध्ये तेव्हा प्रेझेंट टेन्स ओळखू येतो. Have has जरी वाक्यामध्ये असेल स्ट्रक्चरमध्ये तर तो प्रेझेंट टेन्स आहे असं, त्यासाठी हे पाठ पाहिजे. सो हे न येण्याचं कारण काय असतं, कारण हे तुम्हाला एक्झॅक्ट पाठ नसतं की प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला am is are have has घ्यावं लागतं, हे पाठच नसतं. म्हणताना खूप म्हणतात पण ते एक्झॅक्ट पाठच नसतं. सो हे महत्त्वाचं रिझन आहे. सो मी सांगितलेली भाषा ओळखा आणि त्यानुसार या पद्धतीने अप्लाय करा, तुम्हाला इंग्रजी नक्की जमणार आहे. आणि याच मेथडने अभ्यास करा म्हणजे इंग्रजी नक्की जमेल. सो इंग्रजी न येण्याच्या छोट्या कारणांसहित सगळ्यात मोठं मी कारण सांगितलं आहे. सो नक्कीच तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा. त्याच प्रकारे याची उत्तरं पण मला कमेंटमध्ये पाठवा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. लाईक सोबत हाईप दिसेल, हाईप नावाचा शब्द दिसला की त्याला क्लिक करा, पॉइंट्स दिसतील, पॉइंट्सला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करा. आणि हो, जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.